आणि आता विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. चंद्रपूर अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या डिजिटल स्मार्ट रीडिंग झोनचा मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. छत्रपती संभाजीनगर विभाग पदवीधर मतदारसंघ प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध. विभागात एकूण दोन लाख चाळीस हजार पाचशे एकोणपन्नास मतदार. स्वदेशी आणि स्वावलंबनाचा संदेश घेऊन स्वदेशी संकल्प रथयात्रेचं व्यापारी महासंघाकडून वाशिममध्ये उत्स्फूर्त स्वागत. स्वदेशी वस्तू वापर करण्यासंदर्भात जनजागृती. पुण्याच्या रांजणगाव औद्योगिक वसाहतीत एल जी फियाट कंपनीच्या परिसरात बिबट्याचा प्रवेश, कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. आणि दिल्लीतील महाराष्ट्र सदन इथं बारा ते चौदा डिसेंबर दरम्यान रंगणार महाराष्ट्र खाद्य महोत्सव. दिल्लीकर खवय्यांना मिळणार मराठमोळी मेजवानी.